नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
महानगरच्या वतीने कशा कशा पद्धतीने आपण प्रोग्राम राबवले, पंधरा वर्ष पंधरा दिवसाचा अहवाल आपल्याकडे माध्यमाच्या रूपाने.
कायमस्वरूपी अं, खंडित वीज ग्राहकाची साठ कोटी रुपयाची थकबाकी आहे परभणी शहरात आणि परभणी शहरात त्रेसष्ट टक्के वीज गळती आहे. नाही, सात ते अं, साडेसातशे किलोमीटरची हेवी बंच केबल आपल्या परभणीमध्ये हे जिल्ह्यामध्ये आपण करतो, त्यापैकी पाच साडेपाचशेची झालेली आहे, राहिलेली आहे. पण हे केल्यानंतर मग गळती थोडीशी थांबेल आपली. पण हे एवढं आहे. घरीपट्टी पाणीपट्टी सुद्धा वसुली थकबाकी आता मी अं, घेतला नाही खरं, कारण की आजच्या अं, पत्रकार परिषदेत योजनेच्या अंतर्गत जवळपास पावणे दोन लाख लोकांना घरकुलं मिळालेली आहेत. बारा कोटीच्या वरती शौचालय मोदीजींच्या ह्या अकरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये लोकांना देण्यात आलेली आहेत. या ठिकाणी मोदीजींचा हा अकरा वर्षाचा कार्यकाळ एका भाषणात किंवा एका पत्रकार परिषदेमध्ये आपण अ, सांगू शकत नाही असा राहिलेला आहे, कारण की खऱ्या अर्थाने तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर हा ह्या होत नाही. तेवढी घरपट्टी पाणीपट्टी आपली लोक भरत नाहीत तेवढी, आणि म्हणून ते महानगरपालिका चालवायला जे काही आता समजा घंटागाडीवर तुम्हीच म्हणताय तीन वर्षाला पैसे दिले नाही तरी ते करते. या सगळ्या गोष्टी कशा आहे, खूप वर्षापासून सवय लागली ना आपल्याला. जे कोणी बॉडीवर असतात ते काही सक्ती करू देत नाहीत. आता तुम्ही रेकॉर्ड करून घ्यायले, तुम्ही फिरवणार पुन्हा आता उद्या.